मी काकासाहेब रमेश म्हस्के, मुक्काम पोस्ट वरूर गावचा नागरिक आणि ग्रामसभेचा नियमित सदस्य असून या गावामध्ये विविध विकास कामे खोळंबलेली असताना आणि गावामध्ये चाललेल्या ग्रामपंचायतच्या मनमानी कारभाराच्या विरोधामध्ये, त्यानंतर झालेल्या भ्रष्टाचाराच्या विरोधामध्ये वेळोवेळी पंचायत समिती कार्यालय, जिल्हा परिषद, त्यानंतर जिल्हाधिकारी कार्यालय व विविध कार्यालयांशी नियमित पत्रव्यवहार करून आज या ठिकाणी उपोषणासाठी कालपासून या ठिकाणी बसलेलो आहे. तर या उपोषणामागचं मेन कारण की मी 18 तारखेला पंचायत समिती कार्यालयासमोर उपोषण केलं होतं. त्या ठिकाणी त्यांच्याकडे 50% सवलती, 50% कर सवलतीच्या मुद्द्यावर, त्यानंतर झालेल्या भ्रष्टाचारांच्या कारवाईच्या मुद्द्यावरती, त्यानंतर अखर्चित निधी जवळजवळ दलित वस्ती 70 लाख, त्यानंतर 15 वित्त आयोग 30 लाख, तांडा सुधार योजना 55 लाख, अशा जवळजवळ 1 कोटी 55 लाखांच्या वर्षापासून रखडलेल्या कामांच्या बाबतीत उपोषण केलं होतं. त्यानंतर पंचायत समिती कार्यालयाने मला सदरील कामे तात्काळ मार्गी लावा असं आश्वासनही दिलं होतं. परंतु आज या ठिकाणी सरपंचांच्या आणि ग्रामपंचायत सदस्यांच्या मनमानी कारभाराचे आणखीन एक उदाहरण या ठिकाणी समोर आलेलं आहे. ग्रामपंचायत स्तरावरती जी ग्रामसभा झाली 1 तारखेला, तर या ग्रामसभेमध्ये त्यांनी सर्व ग्रामस्थांनी ऑनलाईन टेंडर प्रक्रियेने सदरील विकास निधी तात्काळ खर्च व्हावा अशी मागणी केली होती. त्या ठिकाणी सर्वांनी बहुमताने तो निर्णय केला होता. परंतु सरपंचांनी मनमानी पद्धतीने ग्रामसभेचा निर्णय फेटाळला असून त्यांनी असं मत मांडलं की ऐन वेळा येणाऱ्या ह्या विषयाला मी कुठल्याही प्रकारचं मत व्यक्त केलेलं नसून सदरील विषय हा ग्रामसभेमध्ये केला जाईल. तर ग्रामसभेमध्ये सुद्धा या विषयाला त्यांनी हात घातला असता किंवा अजेंठ्यावर घेतल्यानंतर, ग्रामसेवकांनी अजेंठ्यावर घेतल्यानंतर या विषयावर चर्चा होत असताना त्यांनी 6 + 5 मतांनी हा ठराव.
ऑनलाईन करायचं सांगितलं. 5 दिवस आम्ही स्वतः ठराव झालेला गावाला. पूर आला त्यावेळेस तीच कंडिशन, लोकांना बिस्किटचा पुडा नाही. पूर आला, सरपंचाचं काम आहे इकडे, इकडे ध्यान द्या, तिकडे ध्यान द्या. मी बीडीओला स्वतः भेटलेलो आहे. आम्ही त्यावेळेस दोन वेळेस भाई पट्टीचं काय आहे, लोकांना पाणी मिळत नाही, याची अडचण काय आहे. यांचं फक्त चाललंय, यांचं स्वतःच फक्त कामाची वाटाघाटी, कामाचं सेटलमेंट झालं का थांबलं, कामाचं सेटलमेंट झालं का राडा सुरू. आणि आमचा माणूस याचे दोन लहान लहान मुलं आहेत, ह्या माणसाची तब्येत वीक झाली. हे म्हणजे काय करायचं ते करा, इकडं उपोषणाला बस, तिकडं बस, याला दाब टाकी खुपसून टाकू असं करून. लोकशाही आहे की नाही काय, त्यात काही नियम बीम आहे की नाही, का नियम काय धाबेर ते दादा आहेत, लोक येडे आहेत का? दाटू याला घेऊन जायचं, त्याला घेऊन जायचं, खोटे गुन्हे दाखल करा. आम्ही का बांगड्या बिंगड्या भरल्यात का?